नमस्कार मित्रांनो, नागपूर येथे विधिमंडळावर दिव्यांग बांधवांचा मोर्चा. यामध्ये संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्यांना 6000 रुपये मानधन व्हावे, तसेच त्यांच्या इतर सर्व मागण्या मान्य व्हाव्या यासाठी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी मोर्चा काढण्यात आला. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की 25 सप्टेंबर रोजी सुद्धा आपण या ठिकाणी मुंबई मंत्रालयावर या ठिकाणी दिव्यांग बांधवांचा मोर्चा काढण्यात आलेला होता. त्यामध्ये निराधार योजनेतील निधींची वाढ व्हावी, तसेच विकलांग जे व्यक्ती आहे त्यांना स्वयंरोजगारासाठी कर्ज देण्यात यावे, निराधार योजनेचा लाभ हा 6000 रुपये करावा, लाभासाठी वयाची अट रद्द करण्याची मागणी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आपण या ठिकाणी बघू शकता, रात्र झाली तरी त्या ठिकाणी दिव्यांग बांधव थांबलेले आहेत.
मागण्या एकूण आमच्या 9 आहे. त्यामध्ये संजय गांधी निराधार योजनेचा जो लाभ आहे, प्रत्येक लाभार्थीला कमीत कमी 6000 रुपये मिळायला पाहिजे. जसं त्यांनी लाडक्या बहिणीला जो मानधन दिलं 1500 रुपये आणि वाढीव आता 2100ची घोषणा केलेली आहे, तर तसंच अपंगाच्या याला जे सध्या 1500 रुपये देत आहे ते त्याचे 6000 रुपये करण्यात.
अशा पद्धतीने आपण या ठिकाणी बघू शकता की दिव्यांग बांधवांचा भव्य मोर्चा नागपूर विधान भवनावर काढण्यात आलेला आहे. आपण या ठिकाणी बघू शकता, या ठिकाणी पोलिसांनी बॅरिकेड लावून या ठिकाणी दिव्यांग बांधवांना अडवलेलं आहे त्यांच्या मागण्यासाठी, तरी त्या ठिकाणी ते ठाम आहेत. व्यवसाय कर्ज 5 लाख रुपये देण्यात यावे, तसेच इतर सर्व मागण्यांसाठी या ठिकाणी दिव्यांग बांधव संघर्ष करत आहे. विदर्भ विकलांग संघर्ष समितीकडून या ठिकाणी हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. या ठिकाणी पोलीस आंदोलकांसोबत चर्चा करत आहे आणि त्या ठिकाणी काही तोडगा निघतोय का त्यासाठी ते बघत आहेत. तरी अशा पद्धतीने दिव्यांग निराधार योजनेतील लाभार्थ्यांना लाभ व्हावा, त्यांच्या सर्व मागण्या मान्य व्हाव्या, त्यासाठी दिव्यांग बांधवांचा नागपूर येथे विदर्भ विकलांग संघर्ष समितीचा मोर्चा काढण्यात आलेला आहे.
माझं नाव सुखदेव दुधळकर आहे. आमच्या मागण्या अशा आहे की अपंगांना 200 स्क्वेअर फूट जागाचा जो GR आहे जुना, तर तो देण्यासाठी टाळाटाळ करत आहे, आम्हाला जागा देत नाही आहे. आणि दुसरी अशी एक मागणी आहे की अपंगांना जे संजय गांधी निराधारचा जो भत्ता मिळतो हा 1500 रुपये मिळतो, तर तो आम्हाला 6000पर्यंत देण्यात यावा, कारण ही योजना जवळपास 40 ते 50 वर्षापूर्वीची योजना आहे ही.
तुम्ही अनेक वेळापासून
आमचं जवळपास 15 ते 16 वर्ष झाले आहे, आम्हाला इथे भेट द्यायला कोणी आला नाही आणि येतात तर नुसते आश्वासन देतात आणि त्यावरती काही इम्प्लिमेंट होत नाही. आमच्या 7 प्रमुख मागण्या आहेत, तर त्याच्यामध्ये आमचं असं आहे की बुवा एकनाथ शिंदेजी इथे यावं, तर आम्ही त्यांना चर्चा करून त्यांच्याकडनं काही कुठला तरी निर्णय घेऊ, अन्यथा आम्ही इथे ठिय्या मोर्चा ठेवू रात्रभर.
या मोर्चाच्या अनुषंगाने संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील निराधारांना 3000 रुपये मानधन व्हावे अशी मागणी या ठिकाणी अधिवेशनात करण्यात आली आहे. त्याविषयी चर्चा करण्यात आली आहे. परंतु दिव्यांग बांधव तसेच निराधारांना 6000 रुपये पेन्शन करावी, तसेच इतर सर्व मागण्या त्यांच्या मान्य व्हाव्या यासाठी आंदोलन केले जात आहे. लवकरात लवकर या मागण्या व्हाव्या अशीच सर्वांची अपेक्षा आहे. अशा पद्धतीने सर्व दिव्यांग बांधव तसेच संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्यांना 6000 रुपये लवकरात लवकर व्हावी. तर मित्रांनो, अशाच सर्व बातम्या बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.